News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ वार्षिक आंतरकुल क्रीडा महोत्सव वर्ष दोन हजार चोवीसचे उद्घाटन आंतरराष्ट्रीय कबड्डी मार्गदर्शक राज्य क्रीडा पुरस्कार विजेता सिमरन गायकवाड यांच्या हस्ते संपन्न. क्रीडा महोत्सव दरम्यान मान्यवरांचे स्वागत, पूजन, अभिवादन, मशाल ज्योत प्रज्वलन करीत खेळ ध्वज फडकवत विविध सांस्कृतिक कला नृत्य सादर करीत नियोजनबद्ध सुंदर संचलन विद्यार्थ्यांच्याकडून सादर करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अबुशेठ जळगावकर व मार्गदर्शक KTSP मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, अर्थ व बांधकाम समितीचे अध्यक्ष यशवंत साबळे तसेच व्यवस्थापकीय मंडळ सदस्य किशोर पाटील, जयेश ठक्कर यांच्या मार्गदर्शनाखाली के एम सी महाविद्यालय, बी एल पाटील तंत्रनिकेतन, जनता विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय लवेश शाखा, श्रीराम हरिधोटे शिशु मंदिर, गगनगिरी इंटरनॅशनल स्कूल, विधी महाविद्यालय या सर्व शाखांचा एकत्रित आंतरकुल वार्षिक क्रीडा महोत्सव दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी जनता विद्यालय मैदानात दिमाखात प्रारंभ करण्यात आला. खेळाडू घडवत तालुका, जिल्हा, विद्यापीठ, राज्य व आंतरराष्ट्रीय पातळीवर गुणवान खेळाडू घडविण्यात शिक्षक व प्रशिक्षकांच्या कार्याचे विशेष कौतुक या निमित्ताने करण्यात आले. तर अनेक नामलौकिक मिळवणाऱ्या गुणवान विद्यार्थ्यांचा सन्मान सत्कार करीत क्रीडा महोत्सवात सहभाग घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचा प्रोत्साहनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शिक्षण संस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तालुका शिक्षण प्रसारक मंडळ हे इतर शालेय अभ्यासक्रमाबरोबरच इतर सुविधांचाही, क्रीडा असू देत किंवा सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये असू देत, अनेक प्रकारे विद्यार्थ्यांना कायमच मदत करत आहे. आमच्या क्रीडा शिक्षकांना मी या निमित्तानं निश्चितच एक सूचना करीन की जे जे विद्यार्थी तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर किंवा देश स्तरावर खेळायला जातील, त्यासाठी संस्था त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहील. त्यांना ज्या ज्या सुविधा लागतील त्या त्या पुरवण्याचं काम आम्ही संस्थेच्या माध्यमातून करू.
तर हे जे खेळाडू आहेत राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर आपलं ज्यांनी प्रभुत्व दाखवलं, कामगिरी चांगली केली, त्या सर्वांचं पहिलं मी अभिनंदन करते. आणि या क्रीडा महोत्सवामध्ये जे भाग घेणार आहेत त्या खेळाडूंना मी शुभेच्छाही देते. संचलन झालं ते खूप उत्कृष्ट झालं. अगदी छोट्या छोट्या मुलांनी पण खूप सुंदर प्रकारे संचलन केलं, तर त्याबद्दल त्यांचे शिक्षक आणि सर्व विद्यार्थी या सर्वांचं अभिनंदन मनापासून कौतुक करते. आरोग्य, आपलं व्यक्तिमत्व विकास किंवा आनंदी जीवन याच्यासाठी खेळाचं खूप मोठं महत्व आहे, खूप महत्व आहे.
पण नुसतंच खेळ नाही, मग त्याच्याबरोबर आपल्याला जी आजच्या काळात जे शक्य होत नाही किंवा आपण त्याकडे लक्ष देत नाही त्या दोन गोष्टी पण आहेत. एक तर आहे झोप आणि दुसरा योग्य आहार. ह्या जर गोष्टी आपण केल्या तर आपलं नक्कीच आरोग्य चांगलं राहू शकतं.
तो खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय संतोषजी जगनाव, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा उपाध्यक्ष अभूषण जळगावकर, त्याचबरोबर संस्थेचे कार्यवाहक किशोरजी पाटील, माजी अध्यक्ष दत्ताजीराव मसुकर यांचंही संस्थेच्या वतीने मी आभार मानतो. त्याचबरोबर खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या सर्व शाळांचे चेअरमन, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, उपमुख्याध्यापक या सर्वांचं मी संस्थेच्या वतीने आभार मानतो. खोपोली नगरीतील आजीबाजी नगरसेवक तथा सर्व क्रीडाप्रेमी पालक, खेळाडू, त्याचबरोबर पत्रकार बंधू या सर्वांचं मी संस्थेच्या वतीने आभार.